अळूवडी तर तुम्ही नेहमीच बनवता, पण पावसाळ्यामध्ये जी रानात कालेटीची किंवा भोवरीची पानं मिळतात त्याची वडी कधी बनवली आहे का? नसली बनवली तर चला लगेचच बनवूया. नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण रानामध्ये जी कालेटीची पानं मिळतात त्याची वडी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. कालेटीची वडी बनवण्यासाठी इथे मी कालेटीची पानं घेतली आणि हे बघा, ही पानं अशी असतात, थोडीफार पिंपळाच्या पानासारखी दिसतात बघा. आणि पाठची बाजू थोडी खरखरीत असते, म्हणजे आपल्या हाताला काटे रुतल्यासारखी होते. आणि ही पानं काही मी रानात आणायला गेले नव्हते, आमच्या इथे बाजारामध्ये अशी पानं आदिवासी लोकं विकायला घेऊन बसतात. एका जोडीला बघा चार ते पाच पानं असतात. अशा मी चार जोड्या इथे घेतल्या. आता ह्या पानाचा आपल्याला मधला देठ फक्त काढायचा आहे. हा मधला देठ थोडा जाड आहे, त्याच्यामुळे आपल्याला हा देठ फक्त काढून घ्यायचा आहे. आणि पानं घेताना आपल्याला ती कोवळी घ्यायची आहेत, जून घ्यायची नाही आहेत. हा बघा, हा मधला देठ मी काढून घेतला. आता हे छोट्या शिरा आहेत त्या आपल्याला फक्त लाटणीने लाटून घ्यायच्या आहेत. हे बघा, अगदीच त्या पातळ आहेत, त्यामुळे लाटणीने थोडा लाटून घेऊया. आता दुसरा पानसुद्धा मी तुम्हाला एक बनवून दाखवते. हे बघा, ही मधली जाड शीर आहे ती आपल्याला काढायची आहे, देठ काढायचं आहे. आणि साईडच्या शिरा आपल्याला लाटणीने लाटून घ्यायच्या आहेत. आता सगळी पानं आपल्याला अशाच प्रकारे तयार करून घ्यायची आहेत. आता ही पानं मी स्वच्छ धुवून पुसून घेतली आहेत बघा. आता लगेचच वडी बनवायला घेऊया. आता त्यासाठी आपल्याला बेसन घ्यायचं आहे. इथे मी दोन ते अडीच वाट्या बेसन घेतलं आहे. आता माझ्याकडे चिंचगुळाची चटणी होती, ती मी तीन चमचे चिंचगुळाची चटणी घेतली. तुम्ही चिंचगुळाचं पाणी घेतलं तरीसुद्धा चालेल. आता ह्याच्यात आपल्याला चिमूटभर हिंग घालायचं आहे, अर्धा चमचा धणेपूड घालायची आहे, पाव चमचा हळद घालायची आहे. आता इथे मी दीड चमचा लाल तिखट घातलं आहे. आता लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. चवीप्रमाणे मीठ घालायचे आहे.
आणि ह्याच्यामध्ये अर्धा चमचा पांढरे तीळ घालायचे आहेत. आता हे सुकंच आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून पीठ चांगलं भिजवून घ्यायचं आहे. आता पीठ आपल्याला पातळ भिजवायचं नाही आहे, घट्ट भिजवायचं आहे. आता वडी कुरकुरीत होण्यासाठी तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठसुद्धा घालू शकता. आता इथे मी घातलेलं नाही आहे, पण तुम्हाला हवं तर तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा घालू शकता. हे बघा, इथे पीठ आपलं भिजून झालं आहे आणि एवढं घट्ट पीठ आपल्याला भिजवायचं आहे, म्हणजे पानांना चांगलं व्यवस्थित लागलं जाईल. आता हे पीठ आपल्याला ह्या पानांना लावून घ्यायचं आहे. आता पीठ लावताना आपल्याला पान पलटी करून घ्यायचं आहे. पाठीमागच्या भागाला बघा असं पीठ लावून घ्यायचं आहे. आता ह्या संपूर्ण पानाला पीठ लावून घेऊया. हे बघा, इथे मी ह्या पानाला पीठ लावून घेतलं आणि आपण जो खाली पान ठेवतो तो मोठा घ्यायचा आहे आपल्याला. आता दुसरा पान आपण जेव्हा घेतो तेव्हा त्याचा टोक दुसऱ्या बाजूला करायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे एक सरळ आणि एक उलटा असं पान आपल्याला लावायचं आहे. आता ह्यालासुद्धा पीठ लावून घेऊया. आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला जी छोटी पानं असतात ती लावून घ्यायची आहेत. आता बघा, मी चार ते पाच पानांची एक वडी तयार करून घेणार आहे. पानं छोटी आहेत त्याच्यामुळे आपल्याला पाच चार ते पाच पानं लागणार आहेत. आता आपल्याला ह्याचा रोल बनवायचा आहे. आता पुढचा भाग आपल्याला पहिले दुमडायचा आहे आणि त्याला थोडं पीठ लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला हा मागचा भाग ठेवायचा आहे. आता मागच्या भागाला सुद्धा थोडं पीठ लावून घेऊया. आता हे साईडचे आहेत त्यांना सुद्धा गुंडाळून घेऊया. त्यांना सुद्धा पीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे वडी सुटणार नाही, चांगली गच्च बसेल. आता हिला असं गुंडाळायचं आहे बघा आणि वरून थोडी दाबून घ्यायची आहे, म्हणजे ती घट्ट होईल. इथे आपली वडी तयार झालेली आहे. आता इथे मी ह्या चाळणीला तेल लावून घेतलं आहे, त्याच्यामध्ये वडी ठेवली. चाळणीला तेल लावून घ्यायचं म्हणजे वडी शिजल्यानंतर तिला चिकटली जात नाही. आता बाकीच्या सगळ्या वड्या अशाच बनवून घेऊया. इथे मी सगळ्या पानांच्या वड्या बनवून घेतल्या आणि बघा चार वड्या झालेल्या आहेत. आता ह्यांना शिजायला ठेवायचं आहे. त्यासाठी गॅसवर एका पातेल्यामध्ये मी पाणी ठेवलं आहे. आता ह्या पातेल्यावर आपल्याला ही चाळण ठेवायची आहे आणि ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. आता मध्यम ते मोठ्या आचेवर आपल्याला पंधरा ते वीस मिनिट हिला शिजवून घ्यायचं आहे.
पंधरा वीस मिनटं झाल्यानंतर मी गॅस बंद केला. आता आपल्याला ह्याच्यावरचं झाकण काढायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी सुरीचं टोक घालून बघते. हे बघा, सुरीला पीठ लागलेलं नाही आहे, सुरी स्वच्छ बाहेर आली आहे, म्हणजे इथे आपली वडी चांगली शिजलेली आहे. हिला खाली काढून घेऊया आणि संपूर्ण थंड करून घेऊया. वडी थंड झाल्यानंतर मी तुम्हाला काढून दाखवते. हे बघा, मस्त शिजलेली आहे आणि चाळणीला तेल लावलं होतं त्याच्यामुळे बघा ती अजिबात चाळणीला चिकटलेली नाही. वडी तळण्यासाठी इथे मी एक वडी घेतली आहे, तुम्हाला कापून दाखवते. आता जेवढ्या वड्या तळायच्या आहेत तेवढ्याच कापून घ्या, बाकीच्या वड्या डब्यात भरा आणि फ्रीजमध्ये ठेवा. सात ते आठ दिवस आरामात टिकतात. आता इथे बघा, मी अर्धा इंच जाडीची वडी कापून घेतली आहे. आता वडी तळण्यासाठी गॅसवर कढईमध्ये मी तेल घातलं आहे. आता हे तेल आपल्याला मध्यम गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या वड्या घालून घ्यायच्या आहेत. वड्या तेलात टाकल्यावर पंधरा ते वीस सेकंदानंतर आपल्याला त्या पलटी करून घ्यायच्या आहेत. आता मंद ते मध्यम आचेवर वड्या चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत त्यांना तळून घेऊया. वड्या बघा मस्त कुरकुरीत झालेल्या आहेत आणि त्यांना मस्त असा डार्क रंग आलेला आहे. लगेचच काढून घेऊया. आता उरलेल्या सगळ्या वड्या अशाच तळून घेऊया. इथे आपल्या सगळ्या वड्या तळून झाल्या आणि बघितलात ना, घरातलंच साहित्य वापरून आपण किती साध्या आणि सोप्या पद्धतीने वड्या बनवल्या. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी चॅनेलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.